Shiv Sena Shinde पक्षाच्या सदस्य नोंदणी उपक्रमाचा प्रारंभ मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी शेडवली गावातून शिवसेनेचे नेते माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष मोहन अवसरमल, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेनाधिकारी संतोष मालकर, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, उपशहर प्रमुख अनिल मिंडे, संदीप पाटील, रोहित शेंडे यांच्यासह प्रमुख शिवसेनेचे पदाधिकारी, महिला संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाची सदस्य नोंदणी करणे हा उद्दिष्ट नसून सर्व प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेणे तसेच तरुणांच्या रोजगारांचा प्रश्न मार्गी लावण्याचा हा प्रमुख उद्दिष्ट आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली शहरासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून पर्यावरणपूरक विकास साधण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या तरी नगरपालिकेच्या निवडणूक जाहीर झालेली नाही. नगराध्यक्ष आणि प्रभाग आरक्षणही जाहीर नाही. त्यामुळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष सदस्य नोंदणी सुरू केली नसल्याचे शेंडे यांनी सांगितले.
माननीय आमदार महेंद्रजी शेठ थोरवे यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या विचारातून, आदेशातून आम्ही आत्ता सदस्य नोंदणी कार्यक्रम जो पक्षाचा चालू आहे, तर सदस्य नोंदणी म्हणजे आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत जाऊन सदस्य फॉर्म भरून त्याला कनेक्ट कसं करता येईल याचा प्रयत्न आमचा असणार आहे. आता आम्ही त्याचप्रमाणे मग दर प्रभाग वाईज पूर्णपणे जे 15 प्रभाग आहेत त्यामध्ये प्रत्येक प्रभागात जाऊन सदस्य नोंदणीचा कार्यकर्त्यांपर्यंत घरोघरी पोचायचंच आहे. त्याचबरोबर आम्ही त्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बैठका घेऊन तिथल्या विभागाच्या काय समस्या आहेत, काय पाण्याचे प्रश्न आहेत, काय दुसरे बाकी प्रश्न आहेत, तरुण मुलांच्या रोजगाराचे काय प्रश्न आहेत, या सर्व गोष्टींवर आम्ही चर्चा करतोय की जेणेकरून संपूर्ण आम्ही डाटा एकत्र करून आमदार साहेबांशी चर्चा करणार आहोत. नंतर आमदार साहेबांना सांगून उदयजी सामंत असतील, नाहीतर एकनाथजी शिंदे साहेब असतील, की त्यांना या इलेक्शनपर्यंत जास्तीत जास्त विकास निधी पुन्हा कसा देता येईल किंवा जे काही बरेचसे काही प्रश्न आहेत की जे महाराष्ट्र शासनाच्या लेवलला आहे की तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कामासाठी आम्ही संपूर्ण घरोघरी हे अभियान चालू केलेलं आहे.
खोपोली शहरातील एकूण 15 प्रभागात फिरून या ठिकाणच्या नागरिकांच्या आरोग्याची, पाणी अशा विविध समस्या जाणून घेणे, यामध्ये प्रामुख्याने शहरातील बेरोजगार तरुणांचा प्रश्न मंत्री उदय सामंत, भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्यासाठीच पक्ष सदस्य नोंदणी अभियान खऱ्या अर्थाने सुरू केल्याचेही माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेठ शेंडे यांनी बोलताना सांगितले आहे. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.